नमस्ते, हा जरी थ्रेड आहे. आपण आज स्टिच कशी करायची ते शिकूया. हा धागा 1 2 3 असा 3 वेळा घ्यायचा, असा फिरवायचा आणि गाठ मारून घ्यायची. गाठ ही अशी मारून घ्यायची घट्ट. हां, ही अशी मारून झाली का हा कट करून घ्यायचा. हा कट करून घ्यायचा. ना हा गोल्डन जरी थ्रेड आहे ना, हा आपल्याला 424 नंबरचा घ्यायचा आहे. मग हे असं आपल्याला दोन बोटात असं पकडून घ्यायचा. असं पकडून घेतला का हा रिंगच्या खाली ठेवायचा, असा पकडून खाली ठेवायचा. ही सुई याची नोक आपल्या अपोजिट साईडला ठेवायची आणि हा असा पकडून जो आपण खाली धागा पकडलाय ना, ही सुईची नोक इथपर्यंत तरी गेलीच पाहिजे, तरच तो धागा अटकेल. ही अशी सुईची नोक अशी टाकायची कपड्यात, म्हणजे थोडी तिरपीच टाकायची. ही तिरपी घेतली का हा बोट या धाग्यात असा नोकमध्ये अटकून खेचायचा आणि जोपर्यंत गाठ आहे ना तोपर्यंत हा धागा वरती खेचून टाईट करायचा. हा आपला फर्स्ट स्टिच झाला. परत तेवढीच सुई आतमध्ये घालायची. धागा आहे तो असा सुईच्या टाकून झाला का परत असा वरती खेचायचा. परत तेवढ्याच आत तिरपी सुई टाकून घ्यायची अशी. परत तो धागा. ही आपली स्टिच झाली. याला बोलतात फर्स्ट स्टिच. ही स्टिच मी आता तुम्हाला या लाईनीवर करून दाखवते. हा आपण असा धागा वरती काढला, हा एक, हे बघा ही आपली लाईन पूर्ण झाली आहे. आणि ही लाईन कंप्लीट झाल्यावरती मग स्टिच आपण म्हणजे लॉक कसा करायचा तो मी तुम्हाला उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि like, share, subscribe. Thank you.